नमस्कार, मी खालिद मन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष. माझ्या मित्राचा मला फोन आला की बाबा खालिद भाई, सेंट्रल प्लाझा आज मंसूर हाजी साहेबच्या इकडे आग लागलेली आहे. पहाटे पाच वाजता मी आलो तर पहाटे पाच वाजता महानगरपालिकेचे सर्व अग्निशामक कंट्रोल जे असतील, मी सर्वांना फोन केला, कोणी फोन रिसीव्ह करायला नव्हतं. आयुक्त साहेबांना फोन केला, मी फोन रिसीव्ह केले नाही. तीन वाजता आग लागली, साडेतीन चार वाजता एक गाडी येते, ते पण एक गाडी आल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी नसतंय, अर्धा पाणी मारून जातात. तर महानगरपालिकेचे यंत्रणा पूर्ण फेकत पडलेली आहे. आम्हाला दुःख वाटतंय या गोष्टी, सामान्य नागरिकाचा आवाज ऐकणारा कोणी नाही. जर आमदार खासदार जर एखादा जर आग लागली असते, शंभर टक्के पूर्ण यंत्रणा पूर्ण आयुक्त साहेब येऊन थांबले असते. तर आम्हाला काय वाईट वाटतं की बाबा सामान्य नागरिकाचा आवाज कोण ऐकणार आहे का नाही. तर आता सांगा, आता नऊ वाजले, तर आता पण आता म्हणतो की पाणी संपलंय. सहा गाड्या आल्या, सहाही गाड्यामध्ये पाणी संपलंय. प्रशासन कामाला का का- काम व्यवस्थित करायला तयार नाही, काय नाही. आता जे घटना घडली, मान्य आपले महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील, आमची पूर्ण प्रहार संघटना त्यांच्या घरामध्ये जाऊन बसणार आहे. न्याय मागल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही.
मला काय वाटतं एकंदरीत आता हे जीव वाचू शकतो का असं तुम्हाला काय वाटतं?
आता वर
चार ते पाच अडकले असं सूत्राच्या अनुसार.
चार लोक अडकलेले आहेत, तीन लोक, टोटल सात लोक होते, तीन लोकांना अं, ते काढले बाहेर, ते म- मृत्यू झालेले आहेत. चार लोक अजूनपर्यंत वर आहे. त्यांच्यावर सेफ्टी गेट नाही, काय नाही, काय नाही, काही नाही. पूर्ण महानगरपालिका बिकट झालेली आहे. फक्त त्यांना पैसे खाल्ल्याशिवाय दुसरं कामच नाही राहिलं नाही. आता लोकांची जीवाची पर्वा झाली नाही ना. फक्त जर आम्हाला दुःख काय वाटतंय, आम्ही सामान्य नागरिक आहे. आमदार खासदार जर आग लागली तर पूर्ण यंत्रणा कामाला लागली, आयुक्त साहेब उठून आले असते, फोन उचलत नाही आयुक्त साहेब. आता आयुक्त साहेबांच्या बंगल्यामध्ये आम्ही पूर्ण प्रहार संघटना शिरणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.